नमस्कार, Sat Vision या युट्यूब चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत. मी आहे चॅनलचा होस्ट Abhay Kulkarni. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती करून घेणार आहोत N D M I बद्दल, नॉर्मलाइज डिफरन्स मॉइश्चर इंडेक्स. ही इंडेक्स आपल्या पिकातील ओलावा दर्शवते किंवा आपल्या पिकात काही वॉटर स्ट्रेस आहे का, म्हणजे पाण्याचं दुर्भिक्ष आहे का, आणि त्यामुळे ती आपली पिके वाळून चालली आहेत, जळून चालली आहेत, याचा एक आपल्याला अंदाज देते. तर आता आपण माहिती करून घेऊयात N D M I बद्दल. कोपर्निकस ब्राउझर हे वेब ऍप्लिकेशन आपण आता सुरू केलेलं आहे. अर्थातच आपली पहिली स्टेप असणार आहे ती म्हणजे आपल्या शेताची बाउंड्री फाईल ही ऍप्लिकेशनमध्ये अपलोड करणे. त्यासाठी आपण हा पंचकोन upload a file to create an area of interest, demo field, click and drag, थोडंसं झूम आउट. तर अशा प्रकारे सेंटिनल टू मोझॅकच्या बॅकग्राऊंडवरती आपलं हे फील्ड आपण इथे इम्पोर्ट केलेलं आहे. अर्थातच दुसरी स्टेप आहे ती शो लेटेस्ट डेट. तर एकतीस तीन दोन हजार पंचवीस म्हणजे एकतीस मार्च दोन हजार पंचवीस या तारखेची सॅटेलाइट इमेजरी आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण N D V I बद्दल बरीच माहिती करून घेतली. आता तशीच दुसरी एक इंडेक्स आहे ती म्हणजे मॉइश्चर इंडेक्स. याच्या खाली ती म्हणजे मॉइश्चर इंडेक्स. आता एकंदरीतच इंडेक्स याच्याबद्दल मागच्या व्हिडिओमध्ये बऱ्यापैकी माहिती दिली गेलेली आहे. आपल्याला जर आपल्या पिकाची मॉइश्चर इंडेक्स काढून घ्यायची असेल तर या मॉइश्चर इंडेक्स वरती क्लिक करा. तर अशा प्रकारे हा मॉइश्चर इंडेक्सचा मॅप ओपन झालेला आहे आणि हे निळ्या बाउंड्रीमध्ये आहे आपलं शेत. आता आपण मॉइश्चर इंडेक्स बद्दल माहिती करून घेण्यासाठी हा डाऊनवर्ड डबल ॲरो क्लिक करूयात आणि ही माहिती जी आहे ही कॉपी करूयात, कंट्रोल सी, मग English to Marathi control V आणि पुन्हा कंट्रोल सी.
आणि कंट्रोल व्ही. आता ही माहिती आपण एम एस वर्ड मध्ये ओपन केलेली आहे. तर N D M I तर N D M I वनस्पतींच्या पाण्याचे प्रमाण निश्चित करण्यासाठी आणि दुष्काळाचे निरीक्षण करण्यासाठी वापरला जातो. म्हणजे थोडक्यात आपल्या पिकांमधलं पाण्याचं प्रमाण किती आहे, काही वॉटर स्ट्रेस आपल्या पिकामध्ये आहे का, किंवा पिकं जळून चालली आहेत, वाळून चालली आहेत, असं काही आहे का, तर याची साधारणपणे माहिती N D M I आपल्याला देते. N D V I प्रमाणे N D M I देखील मायनस वन ते वन ह्या रेंजमध्येच असते, तरी शक्यतो पॉईंट चार पेक्षा जास्त हवी. तर ही होती N D M I बद्दलची थोडक्यात माहिती. हा लिजेंड दिलेला आहे. या लिजेंड प्रमाणे देखील आपल्याला आपल्या पिकातील ओलावा निश्चित करता येऊ शकतो. उदाहरणार्थ हा डार्क निळा रंग आहे, याचा अर्थ हे पॉईंट ट्वेंटी फोरच्या वरती तरी नक्कीच आहे. जर पिवळा आणि त्याच्या खालोखालचा लाल पर्यंतचा रंग हा त्या पिकात पाण्याचा ओलावा नसल्याचा निर्देशांक आहे, याचा अर्थ आपल्या पिकात पाणी नाही, आपल्या पिकात पाण्याचे प्रमाण नाही. हे बऱ्याच कारणासाठी असू शकते. उदाहरणार्थ आता देखील रब्बीच्या गव्हाची कापणी चालू असेल, काही ठिकाणी सुरू व्हायची असेल, काही ठिकाणी संपत आली असेल, तर त्या काळी आपलं गव्हाचं पीक हे हिरवगार असतं का, किंवा त्यात पाण्याचा कंटेंट जो महिन्यापूर्वी होता तेवढा होता का, किंवा तो असायला हवा होता का, हे देखील प्रश्न असतात. त्यामुळे ही फक्त आपल्याला सध्याची स्थिती काय आहे हे माहिती करून घेण्यासाठी आहे. आता आपण आपल्या तपासणीप्रमाणे एकंदरीत ओव्हरव्ह्यू पाहिला, लिजेंड बघितला. पुढची स्टेप म्हणजे हिस्टोग्राम. तर आता हिस्टोग्राम ओपन झालेला आहे आणि साधारणतः हे जे आपले पिक्सेल्स आहेत त्या पिक्सेल्सच्या व्हॅल्यूज इथे दाखवलेल्या आहेत. पिकातला ओलावा जेमतेम बाउंड्रीवरती आहे. डिटेलमध्ये तपासणी अहवाल हा आपण N D V I प्रमाणेच लॉग इन झाल्यानंतरच बघणार आहोत. N D M I बद्दल सांगायची आणखीन एक महत्वाची गोष्ट म्हणजे इमेज रिझोल्युशन. आता आपण थोडं झूम करूयात. मेजर डिस्टन्सनी आपण पिक्सेल साईज मेजर करूयात. तर ही आहे वीस मीटर. N D V I मध्ये आपण जी इमेज बघितली त्याचं रिझोल्युशन होतं दहा मीटर, परंतु N D M I या इमेजचं रिझोल्युशन आहे वीस मीटर, म्हणजे एक पिक्सेल साईज आहे वीस मीटर इंटू वीस मीटर, म्हणजे चारशे स्क्वेअर मीटरचा. म्हणजे एक एकर जर क्षेत्र असेल तर त्यात N D M I साठी फक्त दहा पिक्सेल्स ही N D M I value measure केली जाते, व्हेअर ॲज N D V I साठी हे चाळीस पिक्सेल्स होते. त्यामुळे हा थोडाफार फरक पडतो. N D V आयच्या तुलनेत N D M आयच्या इमेजेस या थोड्याशा लो रेझोल्युशनच्या आहेत. आता आपण पाहूयात की सुमारे दोन महिन्यांपूर्वी या संपूर्ण परिसराची स्थिती कशी होती. त्यासाठी आपण या तारखेवरती क्लिक करूयात आणि इथे मार्चच्या ऐवजी जानेवारी सिलेक्ट करूयात आणि तेवीस जानेवारी या दिवशी स्थिती कशी होती हे पाहूयात. तर आपण पाहिलं असेल की लाल आणि पिवळ्या रंगातलं क्षेत्र हे बरंच कमी होतं, फक्त या बाजूला वगैरे आहे, या भागात ते खूपच कमी आहे. आता आपण त्याहूनही आधी म्हणजे नोव्हेंबर चोवीस मध्ये कशी होती हे पाहूयात. दोन हजार चोवीस नोव्हेंबर आणि एकोणतीस नोव्हेंबर. तर या संपूर्ण क्षेत्रामध्ये, संपूर्ण एरियामध्ये सगळीकडे आपल्याला डार्क निळा रंग दिसतो आहे. म्हणजे या भागात जी पिके होती त्या सर्व पिकांमध्ये भरपूर पाण्याचं प्रमाण होतं, भरपूर ओलावा होता. वॉटर स्ट्रेस हा बहुतांश पिकांमध्ये नव्हता. तर अशा पद्धतीने आपण आपल्या पिकांमधील पाण्याच्या ओलाव्याचे प्रमाण किंवा वॉटर स्ट्रेस हा शोधू शकतो किंवा तपासू शकतो. तीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस या काळात तर सगळीकडेच डार्क निळा रंग आपल्याला दिसतो आहे. याचा अर्थ ऑक्टोबर एंडच्या आसपास सर्व शेतींमध्ये पाण्याचं प्रमाण खूपच चांगले असावं. बहुतेक हा एरिया हे ऊस क्षेत्र असावं आणि जसजशी ऊसाची तोडणी होत गेली त्याप्रमाणे पिके वाईप आउट होत गेली आणि पानं ही कदाचित तिथेच टाकली गेली असतील. वाळलेल्या पानांमुळे किंवा पडीक जमिनीमुळे पाण्याचा ओलावा त्या क्षेत्रात नसेल आणि म्हणूनच बहुतांशी भाग लाल आणि पिवळ्या रंगात दिसत असावा. N D V I प्रमाणेच आपण आपला हा नकाशा डाउनलोड करून घेऊ शकतो. तर show legend yes, crop A O I no, draw A O I online yes. त्याचा प्रिव्ह्यू इथे तयार होतोय. हे आपलं शेत डाउनलोड.
तर ही अशी एकतीस तीन दोन हजार पंचवीसची मॉइश्चर इंडेक्सची इमेज त्याच्या लिजेंडसह आपण डाउनलोड केलेली आहे आणि याची नोंद आपण आपल्यापाशी ठेवू शकतो. तसेच हिस्टोग्राम, स्निपिंग टूल, न्यू, हा स्क्रीनशॉट हा देखील आपण सेव्ह करून आपल्यापाशी रेकॉर्डला ठेवू शकतो. यात आपलं शेत आहे, हिस्टोग्राम आहे आणि डेट आहे. N D M आयचा नॉर्मलाइज डिफरन्स मॉइश्चर इंडेक्सचा वापर करून आपल्या पिकांमधला पाण्याचा ओलावा कसा तपासायचा हे आपण आता पाहिलंच. अर्थात आपण जेव्हा पिकाच्या आरोग्याचा समग्र अभ्यास करतो त्यावेळेस आपल्याला फक्त N D V I किंवा फक्त N D M I याच्यावर अवलंबून राहून चालत नाही, तर दोन्हींचा मिळून असा एक अभ्यास करावा लागतो आणि दोन्हीकडचा निर्देशांक कसा आहे, त्याची व्हॅल्यू किती आहे हे ठरवावं लागतं. पण शक्यतो हे एक दुसऱ्यांना पूरक असतातच. असो, तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण N D W I, normalise difference water index याचा विचार करणार आहोत. अर्थात याचा शेतकऱ्यांना थेट फायदा होणार नाही, पण अप्रत्यक्ष फायदा होईल, कारण याच्यामध्ये आपण सरफेस वॉटर सोर्सेस किंवा वॉटर बॉडीज ज्याला म्हणतो, उदाहरणार्थ धरणांचं बॅकवॉटर, छोट्या मोठे बांध, तिथे उपलब्ध असलेलं पाणी, गावातून वाहणारी नदी किंवा आपल्या शेतातील शेततळे हे जर दहा मीटर बाय दहा मीटरपेक्षा जास्त साईजचे असेल तर त्याच्यामध्ये देखील पाणी आहे की नाही हे आपण थेट उपग्रहातून बघू शकतो. कसे ते पाहूयात. धन्यवाद.